धन्यवाद.
मी बोलायला लागले तर कंटाळतील सगळेजण, त्याच्यामुळे फक्त शुभेच्छा देते आणि खूप बरं वाटलं. गिरीशही माझा मित्र, दिलीपही माझा मित्र, तो आमचा सगळा, आणि जवळजवळ वीस वर्षाने दिलीप भेटलाय. त्यामुळे आज काल जेव्हा मला प्रसादने सांगितलं की असं असं आहे आणि यायचंय, प्रसाद तर घरचाच आहे, त्याच्यामुळे त्याला नाही म्हणणं शक्यच नाही आहे मी. तेव्हा मी कुठेही असले तरी पोचेन असं त्याला सांगितलं होतं. पण खरंच दिलीप, तुला भेटून खूप बरं वाटलं. गिरीश मी आम्ही भेटतच असतो, पण तरीसुद्धा सिनेमाच्या निमित्ताने आज गिरीश भेटला इथे. खूप छान गिरीश, पुन्हा एकदा दीपस्तंभ आपण करूया. <laughs> आणि सर तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. आणि असे नवीन निर्माते इंडस्ट्रीत येत आहेत, खरंच खूप बरं वाटतं. फक्त मायबाप रसिक प्रेक्षकांना नम्र विनंती आहे की सिनेमा थिएटरमध्ये जाऊन सिनेमा बघा, म्हणजे त्याच्या पाठी जे एक शंभर लोकांचं युनिट असतं आणि जे धडपडत असतात एक प्रोजेक्ट तुमच्यासमोर आणण्यासाठी, एखादा असा, जसं आता सर म्हणालेत की हा विषय खूप वेगळा आहे, तर वेगवेगळ्या विषयाचे सिनेमे येत आहेत आपल्याकडे, तर ते प्लीज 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 थिएटरमध्ये जाऊन सगळ्यांनी बघा. आणि आता तुम्ही इथून बघून गेल्यानंतर आपल्या सगळ्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना सांगा की ही फिल्म जाऊन नक्की बघा, म्हणजे काहीतरी एक वेगळं बघितल्याचं समाधान मिळेल. आणि सरांनी जे मनापासनं ह्या विषयासाठी काम केलंय, लिहिलंय, दिलीपचंही त्याच्यात खूपच श्रम आहेतच, <laughs> म्हणजे तर कुठेतरी त्यांनाही समाधान वाटेल की नाही, आपण इतक्या चांगल्या पद्धतीने जो विषय मांडतोय तो लोकांपर्यंत पोचतोय, कारण लोकांपर्यंत पोचणं महत्त्वाचं असतं. धन्यवाद.